नमस्कार, मी संजय साळवे, आपण बघत आहात
आपण बघत आहात loknayaknews.
मी आज उपस्थित आहे मालाड या ठिकाणी.
बांद्रा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी विभागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 4 फुटी भव्य दिव्य प्रतिमेचे मानवता या ठिकाणी ठेकेदार यांच्या हस्ते अनावरण.
आपण बघू शकता पार्वतीबाई संस्था आणि महानगरपालिका विभागाच्या कामाचा संयुक्त विद्यमाने कर्णबधिर या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिराचे आयोजन झाले आहे. या शिबिरात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपा जाधव, डॉक्टर देशमुख आणि होते.
दोन मजला बांधकाम केले आहे. त्याचबरोबर अनिल चौधरी यांनी ग्राउंड प्लस 2 मजला बांधकाम केले आहे.
तर सदाफुली शहराचे शैला पाटील, मीना घुगे, पानेरी संस्थेचे पदाधिकारी अध्यक्ष
आमदार देवकाते नावाच्या महिलेने काँग्रेसचे प्रवक्ते मोकळ्या तोंडावरती ग्राउंड प्लस 1 बांधकाम केले आहे. तर त्याचबरोबर बसंत झा याने यांच्यासह बरेच मान्यवर उपस्थित होते.
अनिल चाळसकर, बिहारी चाळसकर, तेजस्वी चाळसकर, उर्जिता चाळसकर, बाळासाहेब कसाल, अनिकेत ढोले, आशिष पाटील उपस्थित होते.
व धीरज शिंगता या ठिकाणी ग्राउंड प्लस 2 मजला बांधकाम केले आहे. तसेच बाबूभाई कंपाऊंड या ठिकाणी दिनेश चौधरी यांनी सुद्धा 2 मजला धोकादायक काम केले आहे.
बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बघत राहा loknayaknews super 14.
त्याचबरोबर बी मॉल या ठिकाणी चौथ्या माळ्यावरती हजारो किलो लोखंड टाकून अत्यंत धोकादायक छत बनले आहे.
समस्या तुमची, मदत आमची.
त्यामुळे घाटकोपर होर्डिंगसारखी मोठी दुर्घटना या ठिकाणी घडण्याची शक्यता आहे व बऱ्याच लोकांचा जीव या ठिकाणी जाऊ शकतो. वारंवार तक्रार करूनही आर दक्षिण मनपा इमारत व विभाग अधिकारी कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही. नवीनच आलेले सहाय्यक आयुक्त साळवे यांना ते चुकीची माहिती पुरवतात. त्याचबरोबर पानडोंगरी.